नमस्कार, आज आपण पांढऱ्या शुभ्र सहापट फुलणारी गव्हाची कुरडई तयार करणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे आणि या पद्धतीने आणि प्रमाणाने केली तर तुमची रेसिपी शंभर टक्के परफेक्ट येईल याची खात्री मी देते. पाहू शकत असाल कुठेही तेलकट झालेली नाही आणि अगदी पाच पट सहा पट कुरडई फुललेली आहे, पांढरी शुभ्र आहे. अजून एक पहा, अगदी कढई कमी पडेल एवढी मोठी झालेली आहे आणि एवढ्याशा छोट्या कुरडईपासून एवढी मोठी पांढरी शुभ्र कुरडई झालेली आहे. तुम्ही एकट्याने जरी करत असाल तरी दोन किलो गव्हापासून कुरडई आरामशीर बनवू शकता आणि पाहू शकत असाल किती साध्या सोप्या सहज रीतीने होते आणि कुरडईचे वेल अगदी सुंदर देखणे झालेले आहेत. कुरडईचे वेल किंवा जी शेव आहे ती एकमेकांना कुठेही चिकटलेली नाही, अगदी गोल झालेली आहे, त्यामुळे कुरडई अतिशय फुलते. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरडया कशा करायच्या हे पाहणार आहोत. अगदी अचूक प्रमाण चीक कसा काढायचा किंवा कुरडयांचे तुकडे पडतात तर ते पडू नये म्हणून काय करायचं, कशा प्रकारे चीक शिजवायचा, कशा प्रकारे ओळखायचा शिजलेला आहे हे, तसंच पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं, चिकाचं प्रमाण कसं घ्यायचं, ह्या सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या कुरड्या केलेल्या आहेत. गहू भिजवलेला आहे तीन दिवस, मग चीक काढलेला आहे आणि मग चिकापासून आपण कुरड्या बनवलेल्या आहोत. तर ह्या कुरड्या बनवताना मी अनेक टिप्स आणि ट्रिक्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला आपण प्रोसेस पाहूया पूर्ण की गव्हाच्या कुरड्या कशा बनतात. इथे मी दोन किलो गहू स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. गहू हे घरचे आहेत आणि सिंहोर गहू आहेत. हे गहू बुटके असतात. आता माझ्याकडे नवीनच गहू होते म्हणून मी घेतलेले आहे. तुमच्याकडे जर जुने गहू असतील तर अवश्य घ्या, कारण जुन्या गव्हाचा चीक जास्त पडतो आणि कुरडया जास्त होतात. त्याचप्रमाणे तुम्हाला जर खपली गहू मिळाला तर खपली गव्हापासूनही अतिशय चविष्ट कुरडया होतात. माझ्याकडे नवीन सिंहोर गहू होता तोच मी वापरलेला आहे. तुमच्याकडे जो गहू अवेलेबल असेल त्या गव्हापासून तुम्ही कुरडया बनवू शकता. आता गहू जे आहेत ते स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे आणि भरपूर पाणी टाकून तीन दिवसासाठी झाकून ठेवायचे. रोज सकाळी त्यातील पाणी काढून टाकून नवीन पाणी टाकायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं. इथे महत्त्वाची टीप की पाणी हे रोज बदलायचं, नाहीतर कुरडयांच्या चिकाला किंवा कुरडयांच्या गव्हाला खराब वास येतो. मार्च, एप्रिल, मे मध्ये हवेमध्ये उष्णता जास्त असते, त्यामुळे तीन दिवसातच कुरडईसाठी गहू छान भिजतात. मी सोमवारी सकाळी लवकर गहू भिजत टाकलेले होते आणि बुधवारी रात्री अशा प्रकारे गहू भिजलेले आहेत. दोन्ही बोटाच्या मध्ये गहू घ्यायचा आणि अशा प्रकारे दाबून पाहायचं तर चीक पहा निघतोय, म्हणजे आपले गहू योग्य प्रकारे भिजलेले आहेत. आणि समजा अशा प्रकारे चीक निघत नसेल तर एखादा दिवस गहू आणखी भिजवू शकता. आता हे गहू मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. इथे महत्त्वाची टीप आहे की गहू हे धुवून घ्यायचे, नाहीतर कुरडयांना खराब वास येतो.
मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये भांड्यामध्ये जेवढे बसतील तेवढे गहू टाकायचे आणि गहू बुडतील एवढं पाणी टाकून मिक्सरवरती जाडसर वाटून घ्यायचं, म्हणजे फार बारीक वाटायचं नाही. तर अशा प्रकारे गहू फुटले पाहिजेत, पाहू शकत असाल. तर अशा प्रकारे मी वाटून घेतलेलं आहे. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये वाटून घेतलेले गहू टाकायचे. पाणी जास्त टाकलं तरी काहीही फरक पडत नाही, कारण आपण त्यातून चीक काढणार आहोत. तर जेवढं लागेल तेवढं पाणी टाकून गहू अशा प्रकारे मी वाटून घेतलेले आहेत. आता हे मोठं पातेलं आहे. आता ह्या मोठ्या पातेल्यामध्ये हे गव्हाचा चीक जो काढलेला आहे किंवा वाटलेले गहू आहेत ते सगळे मी टाकले आणि त्यामध्ये एक पातेलभर पाणी टाकलं. आता गहू चुरताना काय करायचं की आपल्या हाताच्या बांगड्या वगैरे असतात ना, त्या पाठीमागे करायच्या, नाहीतर काय होतं त्याला चीक लागू शकतो आणि बांगड्या ह्या चिकट होतात. पुन्हा आणखीन मी एक पातेलं पाणी टाकलं आणि सर्व गहू हे हाताने चुरून घेतले आणि मग अशा प्रकारे दोन्ही हाताच्या मध्ये धरून सर्व गहू पिळून घ्यायचे, चोथा निघतो. म्हणून चीक काढताना हे मोठं आणि पसरट भांडं घ्यायचं. हा कोंडा असतो, या कोंड्यापासून तुम्ही भातवड्या बनवू शकता किंवा पापड बनवू शकता, अतिशय पौष्टिक असतो. तर सर्व चीक मी याच पद्धतीने काढून घेतलेला आहे. पातळ कापड नसेल किंवा बारीक चाळण नसेल तर काहीही फरक पडत नाही. तर आपण एक ट्रिक वापरणार आहोत, ती पुढे आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व चीक काढून घेतलेला आहे आणि अशा प्रकारची पहा चाळण असते आपल्याकडे. आणि आता मी एकटी आहे त्यामुळे या प्रकारच्या चाळणीनेच सुरुवातीला मोठं पातेलं आहे त्यामध्येच बुडवून अशा प्रकारे सर्व चीक काढून घेणार आहे. तर फक्त हाताने गोल गोल फिरवायचं आणि जे काही थोडेसे गहू राहिले असतील ते अशा प्रकारे पटकन निघतात. कमी मेहनतीमध्ये आपण पटकन चीक काढू शकतो, जास्त भांडी खराब होत नाही, तसंच कोणाच्या मदतीची गरज नाही. चिकामध्ये काही गव्हाचा कोंडा होता तो याच पद्धतीने सर्व काढून टाकला. पहा, अगदी बारीक बारीक गहू असतील किंवा जो चोथा असेल तो अशा प्रकारे निघतो. म्हणजे पुन्हा आपण एकटीने जरी बारीक चाळणीने गाळलं तरी फार कोंडा निघत नाही आणि आपली चाळण किंवा जे काही कापड असेल ते सुद्धा खराब होत नाही. अशा प्रकारे मी या पातेल्यामध्ये पूर्ण चीक काढलेला आहे आणि दुसऱ्या पातेल्यामध्ये कोंडा काढून ठेवलेला आहे. हा कोंडा मी एका पाण्याने पुन्हा धुवून घेणार आहे, कारण त्यामध्ये सुद्धा चिकाचं प्रमाण असतं, एकदा धुतलं की पुरेसं आहे. तर याच पद्धतीने मी हा कोंडा सुद्धा धुवून घेतला आणि पिळून घेतला. तर अशा प्रकारे पूर्णपणे चीक काढून झालेला आहे. सुरुवातीला या चाळणीने गाळून घेतला. दुसऱ्यांदा माझ्याकडे पुरण शिजवायची अशी बारीक होल असलेली चाळण आहे, त्यामुळे त्या चाळणीवरती आपण सर्व चीक गाळून घेणार आहोत. आता हा जो चीक आहे तो मी एकटीने गाळणार आहे, त्यामुळे जे पहिलं मोठं पातेलं होतं, फार मोठं पातेलं आहे आणि वरून कॅमेरा आहे, तर त्या पातेल्यामध्येच मी अशा प्रकारे तांब्याने थोडा थोडा चीक घेत एका हातामध्ये चाळणी धरलेली आहे अशा प्रकारे गाळून घेणार आहे. आता जो काही चोथा असेल तो निघतो.
फक्त चाळताना किंवा गाळताना व्यवस्थित तांब्या किंवा भांडं त्या चाळणीमध्ये राहील ही काळजी घ्यायची आहे. पुरण शिजवायच्या चाळणीने एकदा चीक चाळून घेतलेला आहे. आता पुन्हा मी दुसऱ्या भांड्यांमध्ये तो चीक काढून घेतला आणि जे पातेलं मोठं होतं ते धुवून घेतलं आणि पुन्हा दुसऱ्यांदा त्याच चाळणीने तांब्याने थोडं थोडं करत दोन वेळा चीक गाळून घेतला. असं जर गाळून घेतलं ना तर तुम्हाला कोणाच्या मदतीची गरज नाही आणि फार भांडी खराब होत नाहीत. तर जेवढी भांडी आपण सुरुवातीला घेतलेली आहे तेवढ्या भांड्यामध्येच आपण सर्व चीक काढून घेतलेला आहे आणि दोन वेळा गाळून घेतला. इथे महत्त्वाची टीप, दोन वेळा गाळून घेतल्यामुळे गव्हाचे कण बिलकुल जात नाहीत. आता या पातेल्यावरती झाकण ठेवून रात्रभर तसंच ठेवून द्यायचं आणि सकाळी उठल्यानंतर पहा की अशा प्रकारे चीक जो आहे तो सर्व खाली बसलेला आहे आणि वरती निवळ पाणी आलेलं आहे. आता हे वरचं जे पाणी असतं ते अगदी अलगदपणे दुसऱ्या भांड्यामध्ये काढून टाकायचं. एक दुसरं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये अगदी अलगदपणे चीक काढायचा आहे. जोपर्यंत चीक दिसत नाही तोपर्यंत हे पाणी काढून टाकलं आणि तळाशी बघा अशा प्रकारे घट्ट चीक तयार झालेला असतो. तो चमच्याने किंवा हाताने मोडून घ्यायचा. पहा किती घट्ट चीक आहे. आता इथे महत्त्वाची टीप की चीक हा घट्ट असला पाहिजे, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त ठेवायचं नाही. आता जो हा चीक आहे तो पळीने मोकळा करून घेतला. जर चीक पातळ झाला तर पुढचं प्रमाण चुकतं आणि आपल्याला कुरडई घालणं कठीण जातं. तर अशा प्रकारे चीक मोकळा करून घेतला आणि दोन डबे चीक भरलेला आहे, म्हणजे एक डबा पूर्ण भरलेला आहे आणि एक डबा इथे थोडासा खाली आहे. तर हा मोजून घेतलेला चीक मी एका भांड्यामध्ये काढून घेतला. म्हणजेच ज्या भांड्याने मी चीक मोजून घेतला त्याच भांड्याने मी पाणी मोजून घेणार आहे. इथे महत्त्वाची टीप आहे की जेवढा चीक आहे तेवढंच पाणी घ्यायचं आहे. आणि जर समजा चीक तुमचा पातळ झाला तर काय करायचं हे मी पुढे सांगणार आहे. ज्या डब्याने आपण चीक मोजून घेतला त्याच डब्याने दोन डबे मी पाणी घेतलेलं आहे. आता इथे महत्त्वाची आणखी एक टीप आहे की ज्यावेळी आपण चीक शिजवतो त्यावेळी जे भांडं किंवा जे पातेलं वापरायचं ते जाड तळाचं आणि पसरट असावं. इथे मी पितळेचं मोठं पातेलं घेतलेलं आहे. आता त्यामध्ये चार मोठे चमचे मीठ टाकलं, म्हणजे दोन किलो गहू आहे त्यासाठी चार चमचे हे मीठ परफेक्ट आहे. तुम्ही आणखी खारट खात असाल किंवा कमी खारट खात असाल तर तुमच्या आवडीनुसार मिठाचं प्रमाण हे कमी जास्त करायचं आणि झाकण ठेवून फास्ट गॅसवरती पाण्याला उकळी येऊ द्यायची. पाणी ठेवलेलं आहे, पाण्याला छानपैकी उकळी आलेली आहे. हा जो चीक आहे तो पूर्णपणे अशा हलवून घ्यायचा. पहा, आणि असा पूर्ण मोकळा करून घ्यायचा, कारण खाली घट्ट झालेला असतो. व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचा पहा अशा प्रकारे. आणि हा मी थोडा थोडा टाकणार आहे. आता पाण्याला दणदणून उकळी आलेली आहे आणि दणदणून उकळी आल्यानंतरच आपण चीक टाकणार आहोत. अशा प्रकारे बेलन घेतलेला आहे, मी डाव्या हातात बेलन पकडणार आहे आणि इकडे थोडा थोडा करून मी चीक टाकणार आहे. करणार आहे तांब्यामध्ये थोडा थोडा चीक काढून घेणार आहे, कारण मी एकटीच आहे आणि म्हणून मग मी काय करणार आहे, थोडा थोडा चीक याच्यामध्ये काढून घेणार आहे. म्हणजे काय होईल, मला करणं इझी जाईल. एका तांब्यामध्ये चीक काढून घेतला आणि तो एका हातात घेतला, दुसऱ्या हातामध्ये बेलन घेऊन चीक हळूहळू सोडायचा आहे आणि दुसऱ्या हाताने लगेचच जो चीक आहे तो ढवळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सर्व चीक मी थोडा थोडा करत टाकलेला आहे, पाहू शकत असाल. अगदी बारीक धार सोडायची आणि दुसऱ्या हाताने सतत ढवळायचा आहे. हे करत असताना कटाक्षाने लक्षात ठेवायचं की गॅस हा स्लो ठेवायचा आहे आणि स्लो गॅसवरतीच अशा प्रकारे चीक हा बेलनच्या साह्याने किंवा चाटू असेल किंवा रवी असेल त्याने घोटून घ्यायचा आहे. तर पहा, एका हाताने मी पकडलेला आहे आणि दुसऱ्या हाताने चारी बाजूने चीक गोळा करून मग मध्ये घ्यायचा आहे. म्हणजे सर्व बाजूने चीक हा व्यवस्थितपणे मिक्स होतो, कुठेही गुठळ्या होत नाहीत.
सतत ढवळायचं म्हणजे खाली लागत नाही आणि गुठळ्या होत नाही.
तुम्ही एकट्याने जरी असाल तरी ह्या पद्धतीने तुम्ही चीक हा हटून घेऊ शकता किंवा घोटून घेऊ शकता.
तसंच साईडने असं मध्ये घ्यायचं म्हणजे एक चीक हा एकसारखा शिजतो.
तर अगदी दोन मिनिट झालेले आहेत आणि दोन मिनिटानंतरच पहा अशा प्रकारे चीक झालेला आहे आणि मी गॅस हा स्लोच ठेवलेला आहे आणि सतत ढवळते.
चव घेऊन पाहायची या स्टेजला तुम्हाला मीठ वगैरे काय हवं आहे का.
चारी बाजूने चीक हा गोळा करून घ्यायचा आणि मग मध्ये घ्यायचा, म्हणजे चीक हा एक सारखा शिजतो, कुठेही कच्चा राहत नाही.
कुरड्या थोड्याशा खारटच असतात, पण तुम्हाला जसं आवडत असेल तसं. आता बघा घट्ट व्हायला लागलं एकदम.
तशाच सगळ्या गुठळ्या असतात त्या मोडल्या जातात. हळू जर चीक टाकला ना तर गुठळ्या होतच नाहीत. फक्त चीक टाकल्यापासून सतत ढवळायचं आहे. समजा तुमचा चीक पातळ झाला असेल तर काय करायचं, जेवढ्याच तेवढं पाणी ठेवायचं आणि ज्यावेळी आपण पाण्यात चीक टाकू त्यावेळी एक ग्लासभर पाणी साईडला काढून घ्यायचं आणि जर तुम्हाला आवश्यकता भासली तरच ते गरम पाणी पुन्हा मिक्स करायचं आहे. चिकामध्ये कधीही गार पाणी टाकायचं नाही. तर अशा प्रकारे पहा दोन मिनटं झालेले चीक व्यवस्थित मिक्स केला, हाताने अशा प्रकारे व्यवस्थितपणे थापून बसवायचा, त्याला थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि मग त्यावरती झाकण ठेवायचं आणि दर दोन ते तीन मिनिटांनी उघडून मग ते पाहायचं. तोपर्यंत आपण जो साचा घेतलेला आहे त्याला अशी शेवेची चकती लावलेली आहे. तुम्हाला लहान बारीक साईजची कोणतीही लावू शकता. मी मध्यम साईजची चकती लावलेली आहे आणि साच्याला किंवा सोऱ्याला अशा प्रकारे आतमध्ये तेल आहे ते चोळून घ्यायचं सगळीकडे. म्हणजे काय होतं की आपण जेव्हा कुरडई बनवतो त्यावेळी चिकाचा हात लागतो आणि मग हा साचा सर्व चिकट होतो आणि घासताना लवकर निघत नाही, म्हणून संपूर्णपणे साच्याला हे तेल लावून साईडला ठेवून द्यायचं.
दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. पुन्हा झाकण उघडलं आणि एका हाताने पकडून दुसऱ्या हाताने बेलन घेऊन पुन्हा चीक आहे तो खालीवर करून घ्यायचा. चारी बाजूने एकत्र करून मध्ये आणायचा, म्हणजे चीक हा एकसारखा शिजतो. कोणी दुसरी व्यक्ती नसेल तरी काही फरक पडत नाही, पण जर कोणी असेल तर त्याला पातेलं पकडायला सांगा आणि तुम्ही दोन्ही हाताने चीक हटून घ्या. आणि पाण्यात चीक टाकल्यापासून कटाक्षाने लक्षात ठेवायचं की गॅस हा स्लो ठेवायचा. आता जे बेलनला चीक लागलेला आहे तर गार पाण्यात हात बुडवून बेलनला लागलेला चीक काढून घ्यायचा आणि झाकण ठेवून शिजू द्यायचं. असं आपण दर पाच मिनिटांनी करणार आहोत.
आता आपल्याला दर पाच मिनिटांनी आपण उघडून पाहतोय आणि दर पाच मिनिटांनी उघडून पाहायचं आणि अशा प्रकारे एका हाताने पकडायचं आणि दुसऱ्या हाताने कालवून घ्यायचं.
असं केल्यामुळे पातेल्याला चीक चिकटत नाही, करपत नाही आणि चीक हा एकसारखा शिजतो. त्यानंतर पुन्हा झाकण ठेवून मंद आचेवरती चीक शिजू द्यायचा.
आपण चीक पाण्यात टाकल्यापासून चाळीस मिनिट झालेले आहेत आणि आता पाहूया आपण कितपत चीक शिजलेला आहे. तर चीक बऱ्यापैकी ट्रान्सपरंट दिसायला लागला बघा. असं असं जर पकडलं ना आपण याप्रमाणे तर पहा अशा प्रकारे बिलकुल पडत नाही आणि एकदम ट्रान्सपरंट झालेलं आहे. त्याला एक प्रकारे चकाकी आलेली आहे.
जवळून पहा, अशा प्रकारे जर बेलन चिकात बुडवलं आणि असं धरलं तर एक प्रकारे जीभ तयार झालेली आहे. ते बिलकुल खाली पडत नाही. कसंही तुम्ही बेलन फिरवलं तरी पडत नाही. दुसरी ट्रिकमध्ये हात ओला करायचा आणि मग अशा प्रकारे पीठ थोपटून पाहायचं, कुठेही हाताला चिकटत नाही. गॅस बंद केला आणि आता आपलं पीठ हे कुरडईसाठी तयार झालेलं आहे. आता साच्यामध्ये किंवा सोऱ्यामध्ये कसं भरायचं ते पहा. साच्यामध्ये पीठ भरताना चमचा घ्यायचा आणि चमच्याने पीठ हे दाबून दाबून भरायचं. मध्ये हवा राहता कामा नये. जर समजा हवा राहिली तर कुरडई ही बनवताना तुटते. तसं ज्यावेळी आपण कुरडई बनवू त्यावेळी हाताला कठीण लागतं, म्हणजे कुरडई बनवताना जाचतं. तर अशा प्रकारे सोऱ्या भरून झालेला आहे आणि कुरडई ही उन्हामध्ये घालायची असते. उन्हामध्ये छान सुकते म्हणून सकाळी लवकरच मी तयारी केलेली आहे. मस्त आंब्याचं झाड आहे आणि त्याच्या बाजूला कुरडई बनवण्यासाठी प्लास्टिक पेपर अंतरलेला आहे, त्याखाली बेडशीट टाकलेलं आहे आणि त्यावरती प्लास्टिक पेपर टाकलेला आहे. प्लास्टिक पेपरला आपण कुठेही तेल लावलेलं नाही, बिलकुल तेल लावत नाही. त्यामुळे ही कुरडई आहे ही दोन ते तीन वर्ष, अगदी चार वर्षसुद्धा टिकते. फक्त त्याला अधूनमधून ऊन लावायचं असतं. आधी सर्व तयारी केल्यानंतर एकट्याने जरी करत असाल तरी फार त्रास होत नाही. कुरडईचं पातेलं झाकणासहित आणलेलं आहे. सकाळी लवकर कुरडया बनवल्या ना तर दिवसभर छानपैकी सुकतात. तर कुरडई बनवण्यासाठी साचा भरून घेतला की लगेचच पातेल्यावरती झाकण ठेवायचं, म्हणजे पीठ हे फार थंड होत नाही. आणि पहा किती इझिली साच्यामधून कुरडई पडते, फार दाब द्यायची गरज भासत नाही.
पहा किती सुंदर होत आहेत, एकसारख्या होत आहेत आणि त्याचे वेल जे आहेत ते गोल होत आहेत. तर याच पद्धतीने मी सर्व कुरडया करून घेतलेल्या आहेत. जर कोण असेल तर त्याची मदत घेऊ शकता, म्हणजे एकीने भरून द्यायचं आणि दुसरीने अशा प्रकारे कुरडया बनवल्या तर अगदी कमी वेळात बनतात. कुरडया ह्या गरम गरम असतानाच बनवायच्या असतात, फार थंड झाल्या ना ते कुरडया करणं कठीण जातं, म्हणून ही कृती आहे पटापट करायची आहे. आणि पाहू शकत असाल किती सुंदर देखण्या अशा पांढऱ्या शुभ्र क कुरडया झालेल्या आहेत. नवीन गव्हाच्या केल्या तरी कुठेही ताम उतरलेली नाही किंवा तपकिरी लालसर झालेल्या नाहीत, तर अगदी पांढऱ्या शुभ्र फुलासारख्या कुरडया झालेल्या आहेत. समजा तुम्ही बनवलेलं पीठ हे पातळ झालं तर काय करायचं, पातेल्यावरील झाकण काढायचं आणि मोकळं करायचं पीठ आणि गार होऊ द्यायचं आणि गार झाल्यानंतरच पीठ हे घट्ट होतं आणि मग कुरडया बनवायच्या. जर तुम्ही पातळ असतानाच कुरडया बनवल्या तर ते त्याचे वेल किंवा जे शेव आहे ते एकमेकांना चिकटते आणि कुरडयांचा पापड होतं. तर असं होऊ नये म्हणून ही काळजी घ्या. आणि अशाच पद्धतीने मी सर्व कुरडया करून झालेल्या आहेत. आता आपले गहू नवीन होते त्यामुळे शंभरच्या आसपास कुरडया झालेल्या आहेत. जर जुने गहू असतात तर पुन्हा पंधरा वीस कुरडया आणखी झाल्या असत्या. आणि पाहू शकत असाल किती सुंदर झालेले आहेत. एक तासाभरानंतर अशा प्रकारे कुरडई अगदी हातात येते आणि वेल कुठेही पेपरला चिकटलेला नाही. तर मी एक तासाभराने कुरडया ह्या उलटून घेतल्या. कुरडया उलटल्यामुळे एकमेकांना चिकटत नाही, त्याचप्रमाणे लवकर सुकतात. म्हणून जर लवकर कुरडई बनवली तर ती दिवसभरात चांगल्यापैकी सुकते आणि दुसऱ्या दिवशी अगदी दोन दिवस जरी ऊन लावलं ना तरी छानपैकी सुकतात. आता ऊन प्रचंड आहे त्यामुळे सकाळी लवकरच हे काम करून घ्या. दिवसभर छानपैकी कुरड्या वाळलेल्या आहेत आणि आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि पहा कुरडई आपली किती छान झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र झालेली आहे आणि कुरडया प्लास्टिक पेपरवरती अशा प्रकारे गोळा होतात. सर्व कुरडया मी एका पातेल्यामध्ये काढून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती पांढऱ्या शुभ्र आणि गोल गरगरीत झालेल्या आहेत. कुठेही कुरडईचे वेल चिकटलेला नाही किंवा चपटी झालेली नाही, तर त्याची जी तार असते ती एकदम गोल गरगरीत झालेली आहे. आणि दुसऱ्या दिवशी दोन तास मी अशा प्रकारे फक्त सुकवून घेतल्या. कुरडई या फार सुकवायच्या नाहीत, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. समजा तुमच्याकडे ऊन येत नसेल तर फॅन खाली तीन चार दिवस सुकू द्या आणि नंतर दोन तास तरी सूर्यप्रकाशामध्ये सुकू द्या, म्हणजे कुरडई या वर्षभर छानपैकी टिकतात. तर एवढ्या टोपलीभर कुरडया झालेल्या आहेत आणि पाहू शकत असाल किती देखण्या झालेल्या आहेत. आता ह्या कुरडया फक्त दिसतात अशा, तर तळल्यानंतर कशा होतात हे सुद्धा पाहू. तर मी तुम्हाला कुरडई तळून दाखवते. मध्यम गॅसवरती कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. तेल छानपैकी गरम झालेलं आहे आणि गरम झाल्यानंतरच मग कुरडई ही टाकायची आणि पाहू शकत असाल अगदी पाच पट सहा पट कुरडई फुलते. कुरडईला कढईसुद्धा कमी पडते आणि एवढ्या छोट्या कुरडईपासून एवढी मोठी कुरडई तयार झालेली आहे.
आणखी एक तळून पाहू. तर पहा किती भरकन फुलते आणि पांढरी शुभ्र फुलासारखे उमलते, पाच पट सहा पट फुलते. या दोन कुरडया दिसत आहेत आणि त्यापासून या मोठ्या दोन कुरडया तयार झालेल्या आहेत. माझ्याकडे सर्वात मोठं ताट आहे आणि या मोठ्या ताटामध्ये फक्त दोन कुरडया बसलेल्या आहेत. रिझल्ट तुमच्या समोर आहे. कुठेही आपण पापडखार किंवा तुरटी वापरली नाही, अगदी नवीन गव्हापासून अशा पट सात पट फुलणाऱ्या कुरडया बनवल्या आहेत.
सहा.
कुरडई कुठेही तेलकट झालेली नाही. तर आवडली ना गव्हापासून कुरडई बनवायची ही पद्धत? जर आवडली असेल तर व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धती आणि प्रमाणानुसार एकदा तरी कुरडई बनवून पहा. तुम्ही बनवलेल्या कुरडया सर्वांना नक्की आवडतील.
जर तुम्ही टिप्स आणि ट्रिक्सचा वापर केला ना तर तुमची कुरडई अगदी परफेक्ट होईल, बिलकुल चुकणार नाही. फक्त मी सांगितलेल्या प्रमाण आणि पद्धतीनुसार तसंच टिप्स आणि ट्रिक्स वापरून तुम्ही कुरडया बनवा, तुमच्या कुरडया एक नंबर बनतील.
वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.